जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी आली आहे मालवणी टेल्स येथे. अ, तर श्रावण संपला, श्रावण होता माझा एक महिना आणि त्यानंतर पण मी मच्छीच्या ताज्या ताज्या मच्छीच्या शोधात होती. जरा बिझी असल्यामुळे मच्छी खाता आली नाही, म्हणूनच मी ताज्या मच्छीच्या शोधात होती आणि तेच गुगलवर सर्च करत असताना मला आपल्या विरारमध्ये सापडले मालवणी टेल्स, जिथे ना अस्सल घरगुती चवीचे मासे तर मिळतातच, पण इथे ना अंडा थाळी फक्त शंभर रुपये शंभर रुपयाला आहे आणि त्या अंडा थाळीमध्ये तुम्हाला नॉर्मल राईस न भेटता बासमती राईस भेटणार आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया काय काय खायला भेटणार आहे आपल्याला. चला माझ्यासोबत. मंडळी, आज मी आलेली मालवणी टेल्स येथे आणि त्यांचं मालवणी टेल्सचे ओनर आपल्यासोबत बसले. थोड्या गप्पा मारूया त्यांच्यासोबत आपली ऑर्डर रेडी होईपर्यंत. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. अ, माझं नाव हिमांशू सावंत.
ओके, आणि प्रेरणा कशी भेटली तुम्हाला हे हॉटेल चालू करायची?
सुरुवातीला मी एक स्ट्रॅटेजिक कन्सल्टंट होतो, म्हणजे एका कंपनीमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्सचा हेड होतो.
ओके. ओके.
तर मी खूप सारे प्रोजेक्ट्स म्हणजे हे करायचो, बनवायचो.
हां.
मॅन्युफॅक्चरिंग आहे, सर्व्हिस आहे, फूड इंडस्ट्री आहे, टर्नकी प्रोजेक्ट्स आहे.
ओके. हां.
तर ते करता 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 म्हणजे फूडची तर मला एक विशेष आवड होतीच पहिल्यापासून.
ओके. हां.
तर त्याच्यानंतर मग मी एक टाईम नंतर फूडचे जास्त प्रोजेक्ट्स घ्यायला सुरुवात केली.
ओके.
तर त्याच्यामध्ये हरिलाल सारखा ब्रँड आहे, आमंत्रण कॅटरर्स आहे, स्प्रिंग टाइम्स आहे, तसे मोठे मोठे ब्रँड्स आणि प्लस ह्याला थायलंड बँकॉकला मी अ, दोन ब्रँड्स एस्टॅब्लिश केले होते.
ओके. म्हणजे तुम्ही हां.
त्याचं नाव सारस आणि अ, हे होतं आपलं सॉरी सो.
ओके.
तर ते करता करता म्हणजे नॉर्मली किचन्समध्ये जाऊन त्यांना पूर्णपैकी म्हणजे रेसिपीज पूर्ण डेव्हलप करणं, त्या रेसिपीजला स्टँडर्डाईज करणं, तर हे माझं तिकडे मेन काम होतं.
हं, हं, हं. ओके, म्हणजे फूडची आवड तुम्हाला पहिल्यापासून आहे.
फूडची आवड पहिल्यापासून आणि त्याच्यामुळे मग नॉर्मली आम्ही डिसाईड केलं की एक रेस्टॉरंट टाकूया.
हां.
पहिलं माझं कांदिवलीला होतं रेस्टॉरंट, ते थोडं लॉसेस गेल्यामुळे बंद करायला लागलं कोरोनाच्या टायमाला आणि मग आम्ही इकडे परत चालू केलं. इकडे अराउंड मला दोन अडीच वर्ष झाली हे रेस्टॉरंट चालू.
ओके. आणि रिस्पॉन्स कसा आहे आपला?
रिस्पॉन्स म्हणजे अराउंड माझ्याकडे साडेतीन हजार कस्टमर आहेत.
आणि साडेतीन हजार कस्टमर्समध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट आमचा रिपीटेड रेशो.
ओके. आणि मी पण बरंच ऐकलंय तुमच्या रेस्टॉरंटबद्दल. मला माझ्या दोन तीन फ्रेंडने सजेस्ट पण केलं की तू मालवणी टेल्समध्ये जा. तर मी विचारलं कुठे आहे, तर मला ॲड्रेस पण त्यांनी सांगितला प्रॉपर की इथे इथे जा.
हां,
पण तुम्ही काय सजेस्ट कराल, मी आज काय खाऊ इथे, काय फेमस आहे तुमचं?
इकडे आमचं जे पॉप्युलर आयटम्स आहेत ते नॉर्मली कोंबडी वडे, जे मालवणी बोललात ना म्हणजे कोंबडी वडी तर खूप इम्पॉर्टंट असतं.
हां. ओके. मालवणी कोंबडी वडे आलेच. हो.
त्याच्यानंतर <clears throat> second जो मेन हे आहे चिकन सुका, जो इकडचा खूप पॉप्युलर आहे.
ओके.
त्यानंतर आमची कोलंबी भात करून असतो, तो एक आयटम खूप पॉप्युलर आहे.
हां हां. ओके.
कोंबडी भात एक आमचा इकडचा आयटम खूप पॉप्युलर आहे.
नवीन ऐकलं काहीतरी कोंबडी भात.
हा, कोंबडी भात नॉर्मली कसं असतं की ग्रेव्ही जी असते, चिकनची जी ग्रेव्ही असते ती पहिली बनवली जाते आणि त्याच्यामध्ये राईसला कुक केलं जातं.
हां. हं. ओके. ओके. नवीन कन्सेप्ट आहे.
म्हणजे हा पुलाव आणि बिर्याणीच्या मधला कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन. ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही एक चिकन मालवणी ड्राय फ्राय देतोय. चिकन मालवणी ड्राय फ्राय आमचं स्वतःचं हे आहे, स्टार्टअप आहे.
हाँ,
Okay okay.
हा म्हणजे कसं आहे की मी म्हणजे आपला मालवणचा जो पट्टा आहे
मैंने नहीं देखा, मुझे बस बोला गया,
हां.
तिकडे वेगवेगळ्या जागा आहेत, म्हणजे वेंगुर्ल्याला, कुडाळला काय फेमस,
मुझे सिर्फ बोला बस अमाउंट चेंज करने के लिए ना एक लाख का करके,
बरोबर.
तर तसं करून आम्ही लोकांनी पूर्णपैकी तो मेनू डिझाईन केला.
उतना ही मैंने किया।
ओके.
तर त्या मेनूमध्ये प्रत्येक गावाची एक वैशिष्ट्यता जी आहे ती त्या मेनूमध्ये
हं, हं, हं.
नहीं ना, वो तो टॉपअप से निकलता है ना।
तुम्हाला दिसते.
तर आपल्या जरा शॉपचा एकदा, रेस्टॉरंटचा ॲड्रेस सांगा ना.
अभी मैं खाना खा रहा हूँ।
आमचं लोक हे रेस्टॉरंट जे आहे मालवणी टेल्स, हे लोकेटेड आहे ग्लोबल सिटीमध्ये, एम अव्हेन्यू, बिल्डिंग नंबर चार, शॉप नंबर थर्टी सेवन.
हाँ, ठीक है, चल मैं कॉल करता हूँ।
आणि एकदा टायमिंग पण सांगा ना.
आमचे जे टायमिंग्स आहेत ते बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत असतात आणि त्याच्यानंतर एक ब्रेक दिला जातो एम्प्लॉईजला आणि त्याच्यानंतर मग साडेसहापासून ते सव्वा अकरापर्यंत रात्री चालतं.
ओके. हं, हं, हं. ओके.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की जे एम्प्लॉईज लॉ असतात ते पण आपण पूर्णपैकी फॉलो करतो. सोमवारी आपण सुट्टी देतो लोकांना, सोमवारी म्हणजे बंद असतं.
ओके ओके. ओके. सोमवारी बंद असतं फक्त, बाकी सगळे दिवस चालू असतं.
आणि तुम्हाला स्पेशली जर फिश खायचे आहेत, कारण आपल्याकडे फिशची जी प्रिपरेशन असते, आम्ही कधी मॅरिनेशन्स लावून ठेवत नाही फिशेस.
ओके.
आम्ही फिशेसला तिकडच्या तिकडे क्लीन करतो, तिकडेच कट करतो, मॅरिनेशन लावून ऑन the spot म्हणजे हे करून बनवून डायरेक्ट टेबलवर हँडओव्हर, म्हणजे तेवढा फ्रेश फिश असतो.
ओके. ओ फ्रेश असतं. ओके.
त्याच्यासाठी रोज सकाळी आम्हाला सव्वा तीनला निघायला लागतं.
ओके.
आणि सव्वा तीनला आम्ही मग फिश तेवढे प्रोक्युअर करतो जे लागतात दिवस दिवसभरामध्ये, आणि तेच दिवसात संपले की परत नेक्स्ट डे तीच रुटीन असते.
फिश. हं, हं, हं. हां. तीच रुटीन असते. तर मंडळी आता ऑर्डर तर आपली रेडी होते. वास इतका छान सुटलाय ना की आताच तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तरी. तर आपली ऑर्डर येऊ द्या, मग फूड कसं आहे मी टेस्ट करून सांगतेच तुम्हाला. मंडळी मस्त अशी आपली ऑर्डर आलेली आहे आणि टेबल फुल भरलेला आहे. तर सरांनाच विचारूया काय काय त्यांनी ऑर्डर दिली आहे आपल्याला. सर सांगा ना काय काय दिलंय.
हे आहेत प्रॉन्स कोळीवडा. हे इकडचं one of the highest seller बोलला जातो.
ओके. ओके.
प्रॉन्समध्ये आम्ही इकडे जम्बो जे प्रॉन्स असतात ते यूज करतो.
हां, tiger prawns. Okay okay.
त्याच्यानंतर हे आहे चिकन सुका, हा इकडचा one of the highest सेलिंगमधला आहे, जो स्पेशली म्हणजे मालवणी मसाल्यांमध्ये पूर्णपैकी कांदा टोमॅटोला रोस्ट करून बनवला जातो.
Okay. हां. हां हां. ओके. आणि हे?
त्याच्यानंतर हा आहे प्रॉन्स मसाला.
ओके.
हा पण इकडचा one of the highest sellers मधला आहे. तर तुम्हाला जे टेबलवर दिलं आहे ते सर हायेस्ट सेलर आयटम्स आहेत आपले.
हम्म. ओके. <laughs> हां.
प्रॉन्स मसाला जो आहे हा एक टिपिकल आम्ही ह्याच्यामध्ये थोडासा टँगीनेस, थोडासा स्पायसीनेस आणि थोडा मालवणीचा मालवण तडका जो असतो ना, ते ते ह्याच्यामध्ये आपण बनवतो.
हम्म. ओके. आणि हे काहीतरी वेगळं दिसतंय.
हे आहे चिकन मालवणी ड्राय फ्राय. हा आयटम तुम्हाला कुठे भेटणार नाही, आमचा स्वतःचा आयटम आहे.
ओके. हां, मी पहिल्यांदाच बघितला म्हणून. <laughs> हां.
ह्याला रव्याच्या कोटिंगमध्ये, म्हणजे चिकनला मॅरिनेट केलं जातं आणि रव्याच्या कोटिंगमध्ये ह्याला पूर्णपैकी हे केलं जातं, बनवलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि अ, हे तर आपलं काय कोंबडी भात आहे ना?
हां, आणि हे आहे कोंबडी भात.
भाकरी आणि हे.
हे आहेत इकडचे स्पेशल कोंबडी वडे.
ओके. कोंबडी वडे पण बघा ना, मस्त टम फुगलेले आहेत, एकदम छान वाटतंय. तर चला आता ऑर्डर तर आलेली आहे, टेस्ट करून बघूया. थोडासा वास मस्त नाकात चाललाय माझ्या. म्हणजे सगळ्यात आधी तर मी ना हे अ, आपले प्रॉन्स कोळीवाडा आहे ना ते ट्राय करणार आहे, कारण प्रॉन्सची साईज बघा ना, बापरे, इतका मोठा साईजचा प्रॉन्स कोळीवाडा मी मी तरी ह्या आधी कधीच नाही खाल्ला. तुम्ही खाल्ला असेल तर कुठे खाल्लाय मला कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, एकदम एकदम टायगर प्रॉन्स असतात ना आपले, ते आहेत. हे बघा, आजपर्यंत मॅरिनेशन्स, मसाले आणि इतकं सॉफ्ट आहे ना. हे बघा, प्रॉपर शिजलं एकदम. तर चला ह्यांच्या ना ग्रीन चटणीसोबत ट्राय करून बघूया मस्त. वाव यार, अमेझिंग आहे. पूर्ण ना आतपर्यंत मॅरिनेशन केलेलं आहे त्यांचं आणि प्रॉपरली कुक आहे, ओव्हर कुक पण नाही किंवा कमी पण शिजलेलं नाही. एक नंबर आहे टेस्ट राव, छान आहे. आणि मंडळी, जेव्हापासून ऑर्डर आले ना, मी ह्या एका पदार्थाला ना टक लावून बघते, कारण मी हा पदार्थ या आधी कधी ऐकला पण नव्हता किंवा खाल्ला पण नव्हता आणि बघितला तर नव्हताच नव्हता. तर हे आहे चिकन मालवणी ड्राय फ्राय. जर आपलं चिकन जे असतं ना त्याला रव्यामध्ये त्यांनी कोटिंग करून मस्त फ्राय केलेलं आहे. इकडे या जवळ आहे, आपण एक तोडून बघूया. वाव यार, हे बघा किती इझिली तुटतंय ना आणि छान शिजलेलं पण आहे. चला अगेन ग्रीन चटणी सोबत ट्राय करूया. आणि ह्यांची ग्रीन चटणी खरंच खूप यम्मी आहे. हम्म, हे बघा ना, चिकन मस्त शिजलं एकदम मस्त. भन्नाट आयटम आहे, काहीतरी कधी खाल्ला नव्हता पण माझा तरी फेवरेट झाला. इथे आली तर मी हा नक्की ट्राय करणार आहे परत कधी. आणि नेक्स्ट आहेत आपले बोंबील फ्राय. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की बोंबीलला कट करून मग फ्राय केलं जातं, पण इथे तसं नाहीये. हे बघा, त्यांनी ना पूर्णच बोंबील छान फ्राय केले, बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे दिसत आहेत. तर चला एक बाईट घेऊया आपण, बघूया. मस्त गरमागरम आहेत. हम्म, अमेझिंग. सगळंच फूड यांचं भारी आहे राव. बोंबील पण प्रॉपर असं मॅरिनेशन केलंय आणि त्यांनी जसं आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलं ना की बाकीच्या ठिकाणी आपण बघतो की आधीच मासे मॅरिनेट करून ठेवतात, पण इथे तसं नाहीये. ऑर्डर आली की फ्रेश मासे ना ते साफ करतात, मॅरिनेशन करतात आणि मग तळतात. आणि खरंच मासे खूप जास्त फ्रेश आहेत, छान लागतायत एकदम. आणि बोंबील पण बाहेरून छान असा क्रिस्पी आहे आणि आतून सॉफ्ट, मस्त मसाल्यांची चव येते.
तर नेक्स्ट आहे आपलं चिकन सुक्का, ते पण मस्त गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत. आणि हे बघा ना, भाकरीची साईज बघा कसली मोठी आहे राव. एका भाकरीतच एका माणसाचं पोट भरेल, माझ्यासारख्याचं तर अर्धीतच भरून जाईल. तर चला, सॉफ्ट पण आहे भाकरी आणि छान गरमागरम आहे. हे बघा, चिकन इतकं प्रॉपर शिजलं आणि मसाले पण बघा ना, कांदा वगैरे दिसतोय मला. चला एक बाईट खाऊया. वाव यार, कुठेच मी जेवणात खोट नाही काढू शकत. अस्सल तुम्हाला मालवणी जेवण जेवायचं असेल ना, ह्या प्लेसला नक्की व्हिजिट करा. आपल्या विरारमध्येच आहे. प्रॉपर ॲड्रेस तर मी देणारच आहे, पण इतकी चव छान आहे, अस्सल मालवणी घरगुती चव आहे. आणि इथे जेवण पण असं घरच्या पद्धतीनेच बनवलं जातं छान असं. आणि खरंच हे तर मस्त आहे, खूप छान टेस्ट आहे ह्याची. आता आहे आपला प्रॉन्स मसाला, तर तो देखील ट्राय करून बघूया. आणि क्वांटिटी पण बऱ्याच प्रमाणात दिली. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो खूप क्वांटिटी कमी असते, पण इथे क्वांटिटी बघा ना भरभरून दिलाय. आणि प्रॉन्स पण बघा ना, ग्रेव्हीमध्ये ना प्रत्येक ठिकाणी हे बघा प्रॉन्स पण खूप दिलेत त्यांनी, नाहीतर एक दोन असतात प्रॉन्स. हे बघा सात आठ जास्त प्रॉन्स आहेत इथे. तर चला टेस्ट करूया. हा साईज पण मोठी आहे प्रॉन्सची भरपूर. वा, काय बोलू मी, अमेझिंग आहे टेस्ट. सगळ्याच गोष्टीची टेस्ट खूप छान आहे. नेक्स्ट आहे आपली मस्त चिकन कोंबडी वडे थाळी. आणि कोंबडी वडे बघा ना, ह्यांनी भरपूर दिलेत, एक दोन तीन सहा कोंबडी वडे दिलेत. मी आता इतक्या ठिकाणी जाते ना तर दोन ते तीन असतात, साईज थोडी मोठी असते, पण हे बघा ना छान असे कोंबडी वडे ना एकदम तम फुगलेले आहेत. थोडे माव-, दुसऱ्या डिश खाता खाता थंड झाले थोडे. तर चला हे टेस्ट करून बघूया. आणि ह्याच्यात पण ग्रेव्हीची क्वांटिटी बघा ना, एवढी थाळी घेतली तरी एक माणसाचं पोट भरून जाईल. एक काय ग्रेव्हीमध्ये दोन तीन माणसं आरामात जेवू शकतात. हम्म. छान असा थोडासा टँगी, थोडासा मीडियम स्पायसी असा टेस्ट येते आणि छान आहे. ग्रेव्ही पण बघा ना, असं ना हे बघा जास्त पातळ पण नाही, एकदम अशी मस्त ठीक आहे ग्रेव्ही पण. आणि असं खातच राहावंसं वाटतंय, एक बाईट खाल्ला की दुसरा कधी खाते असं होतंय मला. आणि ह्यांच्या प्रत्येक डिशमध्ये बघा ना त्यांनी पापड दिलेत आणि कांदा वगैरे असं सगळं सॅलड प्रॉपरली दिलंय. तसंच ह्यांच्या फूडमध्ये कुठलाच आर्टिफिशियल कलर यूज केला जात नाही, मिरची पावडर ठेचा यूज केला जातो. हे पण काहीतरी युनिक कन्सेप्ट आहे आणि हेल्दी जेवण आहे. किचन वगैरे पण खूप क्लीन आहे ह्यांचं. अजून एक घास खाते मी, थांबा. <laughs> आणि माझं तरी जेवण भात खाल्ल्याशिवाय इनकम्प्लीट राहतं, ते पण नॉनव्हेज मच्छी खात असताना मला भात हा लागतोच. आणि इथे आल्यावर मला एक नवीन कन्सेप्ट कळली, ती म्हणजे कोंबडी भात. हे आधी मी कधीच ऐकलं नव्हतं. तर बेसिकली हा कोंबडी भात काय असतो, आपली चिकनची छान अशी ग्रेव्ही असते आणि त्याच्यात आपला भात शिजवला जातो. आणि लुक ॲट the presentation यार, खूप छान पद्धतीने त्यांनी सर्व केलंय. छान असं बघा ना, कुठेतरी मोठा एकदम आपण फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आल्यावर कसं सर्व करतात तसं केलंय.
तर चला टेस्ट करून बघूया. आणि क्वांटिटी पण बघा ना, भरपूर क्वांटिटी दिली आहे यार, एका माणसाला हे फिनिश होणं शक्यच नाहीये. तर चला टेस्ट करून बघूया छान. अमेझिंग. आणि या भातामध्ये पण हे बघा ना, भरभरून चिकन टाकलंय त्यांनी, कंजूसी कुठेच केलेली नाहीये. आणि ह्या कॉस्टमध्ये इतकं छान क्वालिटी फूड आणि क्वांटिटी तर तुम्ही बघतायच किती क्वांटिटी दिली आहे. अशा प्राईसला अशी क्वांटिटी आणि क्वालिटी देत आहेत ना, खरंच हॅट्स ऑफ आहे त्यांना. आणि ॲम्बियन्स वगैरे छान आहे, किचनमध्ये पण क्लिनलीनेस छान आहे, सगळं प्रॉपरली मेंटेन केलं आहे. आणि हे बघा ना, ह्याच्यात पण चिकन बघा ना भरभरून टाकलंय त्यांनी, लिटरली यार कुठेच कंजूसपणा नाहीये. अजून एक घास खाणार आहे, खूप टेस्टी आहे राव. तर म्हणजे इथे एक ना छोटी चिमुकली मम्मी सोबत बसली आहे, तिला विचारूया फूड कसं वाटलं तुला? कसं वाटलं बाळा फूड तुला? नाही <laughs> लाजली लाजली. ताई कसं आहे जेवण?
एकदम मस्त. Quality, quantity, satisfaction very nice.
आणि काय घेतलंय तुम्ही आज?
मी आज व्हेज थाली घेतली.
व्हेज थाळी घेतली. Okay okay. तर म्हणजे माझ्या हातात आहे आता मालवणी टेल्सचं मेन्यू कार्ड, इकडे आम्ही तुम्हाला पण दाखवते काय काय व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. तर म्हणजे बेसिकली तुम्हाला हे मालवणी टेल्समध्ये ना ऑथेंटिक मालवणी आणि सी फूड भेटणार आहे. तर चला आतमध्ये ना मेन्यू बघूया. मेन्यू खूप इंटरेस्टिंग आहे ह्यांचा. तर मालवणी स्टार्टरमध्ये बघा ना, बापरे रेट्स पण इतके अफोर्डेबल आहेत आणि व्हरायटीज बघा, पूर्ण म्हणजे दिवस जाईल आपला व्हरायटीज बघेपर्यंत. नॉनव्हेज सूपमध्ये पण मटन पाया सूप पण भेटेल तुम्हाला. तसंच चिकन मालवणी स्टार्टर्समध्ये पण आहेत आणि रेट्स खरंच खूप अफोर्डेबल आहेत. स्पेशल मालवणी बिर्याणी हे मी पहिल्यांदाच बघितलं. हा कोंबडी भात बिर्याणी, कोलंबी भात, असं वेगळं अंडा भात, चिकन पुलाव, काहीतरी वेगवेगळं आहे प्रत्येक गोष्ट ह्यांच्याकडे. मालवणी स्पेशलमध्ये कोंबडी वडे आहेत. मालवणी म्हटलं की कोंबडी वडे आलेच राव. आणि फिश करीमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत. बापरे, क्रॅब मसाला करीसुद्धा आहे. फिश थाळीजमध्ये पण बघा ना, मांदेली थाळी फक्त एकशे वीस रुपयापासून आहे. रेट्स खरंच खूप छान आहेत त्यांचे. त्याच्यानंतर मालवणी स्पेशल चिकन ग्रेव्हीमध्येच पण व्हरायटी बघा ना, मेन्यू कार्ड काही संपत नाहीये. चिकन थाळी, मटन थाळी, एक थाळी, एक थाळी तर फक्त शंभर रुपयाला आहे. त्याच्यानंतर हे बघा नॉनव्हेज प्लॅटर्स पण आहेत ह्यांच्याकडे. आणि हे बघा स्वराज्य मासा थाळ वगैरे, असं देवगड मालवणी चिकन थाळी वगैरे पण आहेत. तर म्हणजे खरंच ह्यांचं फूड इतकं छान आहे आणि ह्यांचा बेस्ट पार्ट म्हणजे ना घरगुती चव आहे एकदम. आणि ह्यांचा मसाला देखील मालवणवरून स्पेशली बनवून येतो, त्यामुळे तुम्हाला अस्सल घर मालवणी चव तर इथे भेटणार शंभर टक्के, माझी गॅरंटी आहे ही तुम्हाला. आणि बाकीचं फूड हे बघा ना, कोंबडी भात, हा भात तर इथे आल्यावर ट्राय करायला बिलकुल विसरू नका, खूप जास्त टेस्टी आहे. त्यानंतर हे मालवणी चिकन ड्राय सुका, हे पण मी कधी ऐकलं नव्हतं आणि खूप भन्नाट आहे राव. आपण मच्छी कशी रव्यामध्ये फ्राय करतो तसं चिकन फ्राय केलं आहे ह्यांनी, खूप छान आहे. ही थाळी पण वर्थ आहे प्राईजला, प्राईसच्या मानाने ह्यांनी क्वांटिटी क्वालिटी प्रॉपर मेंटेन केलं आहे. मला तरी खूप जास्त आवडलं. मी नक्की फॅमिली घेऊन परत येणार आहे.
तर बाकीचे ॲड्रेस आणि डिटेल मी कॅप्शनमध्ये देते. तर कधी विरारला ग्लोबल सिटीमध्ये आलात, रात्रीचा डिनरचा प्लॅन करत असाल तर इथे नक्की व्हिजिट करा. कमी पैशात छान असं घरगुती जेवण तुम्हाला भेटणार आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाकीचं फूड संपवते, माझी बहीण पण वाट बघते कॅमेऱ्याच्या मागून. तर मी आता माझं बाकीचं फूड संपवते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.